हाय सगळ्यांना, काय करत आहे तुम्ही लोक? जेवण वगैरे झालं काय तुमचं? अगं, माझं स्वयंपाकच व्हायचं आहे, तर कुठून बोलवणार आहे मी जेवण करायला? स्वयंपाकच व्हायचं आहे. माहिती नाही माझ्या मानेला काय झालंय तर खाज खूप येते. लोशन पण लावलेलं आहे मी. मागे पण आला आहे ना आरची? मागे पण, हो, मागे पण आलाय बघ. पूर्ण मानभर ऊत आलेला आहे. माहीत नाही. आणि कंटाळा पण येत आहे मला स्वयंपाकाचा. कणिक बघ, भिजव ना, कणिक मळून दे मग. भाजी बघ बरं, घाटून ये भाजी जा. जा ना. आरची म्हटलं पोळ्या टाकन तर बरं होईल, पण आरची पोळ्या नाही टाकत ना, काही नाही. बघू आता आरची कशी भाजी करते तर घाटून. व्यवस्थित. ते तुला भांडे वगैरे नाही लावता येत का गं? अगं, ठीक आहे, पावर कर ना. असू दे, असू दे, झालं. भेंडीची भाजी. का? 9 वाजून गेले, माझ्या पोळ्या पण व्हायच्या आहे. हे बघा, आता पोळ्या टाकते. आता पोळ्या टाकणं चालू आहे. कुकर पण झाला असेल आणि भाजी पण अशी. कंटाळा येत आहे अजून स्वयंपाकाचा. आरची स्वयंपाकही करून नाही ठेवत ना, काही नाही. तू नहीं बनाती क्या रे खाना? बनाती जा. कब सीखेंगी तू खाना बनाना? खाना बनाएंगे, सीखेंगे तो मुझे आराम मिलेगा. कब मुझे आराम मिलेगा? कब मैं तेरा सुख पाऊंगी? बता. मला किती कंटाळा येते मग स्वयंपाकाचा. थोडस स्वयंपाक सुद्धा थोडस कुकरच लावून घ्यायचं. भाजी राहू द्यायची.
लावते ना कधी कधी.
आ? कधी कधी? बापरे, वर्षातून एक वेळा लावलं तर खूपच.
वर्षातून वगैरे.
नाही तर का? आणि थोडस असं कणिक वगैरे भिजून ठेवून द्यायची. पोळ्या तर जमतच नाही तुला टाकणं. कधी शिकशील तर.
अपने बस का काम नहीं है.
हाँ, तेरे बस का काम नहीं. मैं अभी तेरे बस में बसाऊंगी, सिखाऊंगी मैं अभी. रुक अभी.
हमको सीखना भी नहीं है.
हाँ, नहीं सीखना क्यों? अभी सिखाती ना मैं तुझे, रुकना अभी तेरे होने दे, बस, मार्च से तो तुझे खाना ही बनाना सिखाती मैं.
काम धंधे नहीं, क्या पढ़ाई रहती है?
हाँ, पढ़ाई होने के बाद.
पढ़ाई नहीं होती मार्च में.
हाँ, तो नहीं रहते ना तो क्या मैं एक
नहीं होंगी बोली मार्च में पढ़ाई.
हाँ, तो वही तो बोली मैं. तो उसके बाद मार्च में पढ़ाई पढ़ाई नहीं रहेंगे ना.
रहेंगी.
कौन सी पढ़ाई करेंगे अभी तू?
नीट की नहीं रहेंगी क्या मैं तक?
नहीं, हाँ, वो तो वो क्या?
वो क्या क्या मतलब वो क्या? अभी भी तो वही कर रही हूँ, और क्या कर रही हूँ?
कर रही तो कर रही, फिर सिखाऊंगी मैं तुझे. बस तुझे 15 दिन में तो ट्रेन कर देती मैं खाना बनाना. बस पहले रोटी बेलना सीखना.
ये अक्कल जब नहीं आई थी 10th के बाद.
तब छोटी थी ना तू.
हाँ, छोटे थी.
अभी बड़ी हो गई.
हाँ, शादी कर दे मेरी.
<laughs> शादी करना है तुझे? अभी शादी कर दी क्या तेरी वाली इतनी जल्दी? हाँ? शादी करके फिर वहाँ का खाना क्या बनाएंगी तू?
है ना, होटल है.
होटल में रोज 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 खाना खाएंगी?
क्या हुआ?
हाँ, हो गया. अच्छा काम है तेरा वाला तो.
फिर?
मुझे भी लेके जाना साथ में.
चलना.
बघा, सगळ्यांचं जेवण चालू आहे. इकडे साहिल आहे. इकडे. हं. आणखीन काय पाहिजे? पापड दे ना का त्याला. दे मग त्याला पापड. अगं, पण हे जाळले जाळले पण आहे. हा, पण तेलही खूप भरून भरून काढले आहे. हं, हे घे. ते सकाळी आलू बोंडा काढला का नाही? भात देऊ साहिल? आमचं जेवण चालू आहे बाप बेटाचा. बेटीचा झाला का? झाला बेटीचं जेवण. पापड पापड आहे ना, बघ ना. नाही घेतले, घे खा. चला, बाय. ब्लॉग साईड इथेच करते. बाय.